मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
लोणार येथील विराजधारा तीर्थ तीर्थस्नानासाठी आणि पूजेसाठी खुले करा, अशी मागणी पुरातत्व विभाग आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे डॉक्टर गोपाल बशिरे यांनी केली आहे. लोणार येथील पवित्र धार तीर्थ गोमुख या गोमुखाची पूजा प्राचीन काळापासून हिंदू धर्मातील 10 धारकरी करतात. प्रत्येक दिवशी एका धारकरीच्या हस्ते ही पूजा होते. असं 10 दिवस पूजा चालते. या दरम्यान धार परिसरात दशहार पूजेच्या निमित्तानं हजारो भाविक या धार तीर्थावर येतात. दिनांक 7 जून पासून ही पूजा सुरू होत आहे. त्या अगोदर गोमुख हे तीर्थ स्नानासाठी आणि महापूजेसाठी खुले करण्यात यावे आणि किमान एक महिना हे धार तीर्थ खुले ठेवावे, असं निवेदन मान्य तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी आणि अधीक्षक, पुरातत्व विभाग, नागपूर यांना देण्यात आलंय. या पत्रामध्ये पुरातत्व विभागानं डॉक्टर बशिरे यांना पाठवलेल्या पत्रानुसार ज्या ज्या वेळेस लोणार येथील पवित्र धार तीर्थावर हिंदू धर्मांच्या परंपरेनुसार पूजा अर्चा अथवा पारंपरिक कार्यक्रम असतात, तेव्हा तेव्हा माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पुरातत्व विभागास पत्रव्यवहार करावा, तेव्हा तेव्हा आम्ही धारतीर्थ तीर्थस्नानासाठी खुले करू, असं नमूद केलंय.
याकरिता डॉक्टर बशिरे यांनी 7 जून 2024 ते 30 जून 2024 पर्यंत धारतीर्थ हे तीर्थस्थळासाठी आणि दशहार पूजेसाठी खुले करण्यासाठी आदेश पारित करावे अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी शिवसेना उबाठा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे यांच्यासह शिवसेनेचे शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, तालुका उपप्रमुख परमेश्वर दहातोंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तेजराव घायाळ, रामा मोरे, गणेश पाटे यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.